संघाच्या मुखपत्राची टीका राष्ट्रवादीच्या जिव्हारी लागली आहे. अजित पवार गटानं थेट संघावरच हल्लाबोल केलाय. लिहिता आणि बोलता आम्हाला पण येतं, लेख लिहून महायुतीत मिठाचा खडा टाकू नका असा हल्लाबोल अजित पवार गटाच्या सूरज चव्हाण यांनी संघावर केलाय. भाजपचा विजय झाला तर संघाच्या शिस्तबद्ध नियोजनामुळे आणि पराजय झाला तर अजितदादांमुळे. महाराष्ट्राच्या जनतेचा कौल, रोष कुणावर आहे हे समजून घ्या असं सूरज चव्हाण यांनी म्हटलंय. तर संघाचं मुखपत्र ऑर्गनायझरमध्ये मोठमोठे आरोप करण्यात आले होते. भाजपची ब्रँड व्हॅल्यू अजित पवार गटाला सरकारमध्ये घेतल्यामुळे कमी झालेली आहे अशा प्रकारे टीका ऑर्गनायझरमध्ये केली होती आणि एक प्रकारे भाजपचं जे महाराष्ट्रातलं अपयश आहे त्याचं खापर अजित पवार गटावर फोडण्याचा प्रयत्न झाला होता आणि यावर आता अजित पवार गटानं थेट संघावर हल्लाबोल केलाय. तर सूरज चव्हाण यांनी ट्विट केलेलं आहे आणि काय म्हणतात नेमकं या ट्विटमध्ये पाहूया. भाजपचा विजय झाला तर संघाच्या शिस्तबद्ध नियोजनामुळे आणि पराजय झाला तो अजितदादांमुळे. महाराष्ट्राच्या जनतेचा कौल, रोष कोणावर आहे हे समजून घ्या. लिहिता आणि बोलता आम्हाला पण येतं, लेख लिहून महायुतीत मिठाचा खडा टाकू नका असा हल्लाबोल सूरज चव्हाण यांनी केलेला आहे.
Zee twenty-four Taas.